लोकमाता, जनमाता जिजाऊ मासाहेब ह्यांनी जसं शिवाजीला घडवलं आणि जशा पद्धतीने संभाजीला घडवलं आणि आज त्याच्यामुळे छावा हा सिनेमा जनता शिक्षक महासंघातर्फे आम्ही महिला दिनाच्या निमित्ताने इथे हा जो दाखवतो आहे, खऱ्या अर्थाने ते मासाहेब जिजाऊला श्रद्धांजली आहे आणि महाराष्ट्राच्या आणि संपूर्ण देशाच्या महिलांना हा संदेश आहे की पुत्र घडावा तर असा की ज्याच्यामुळे राष्ट्राला एक नवीन दिशा, एक नवीन वळण मिळेल आणि प्रत्येक माताने एक शिवाजी आणि संभाजी आपल्या घरी जन्माला घालावं, ही आजच्या दिवसाची सगळ्यांना शुभेच्छा.
नमस्कार. आज सर्वप्रथम तर सगळ्या महिलांना राष्ट्रीय महिला दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज खरं तर आज इथे येऊन जो आनंद मला वाटतो आहे, कारण आज आपण बघू शकता की शिक्षक महासंघाने जे महिलांसाठी एक सुंदर उपक्रम आज इथे राबवलेला आहे. अर्थात आपण जो मूवी असा पिक्चर जो बघणार आहे छावा, तो सगळ्या महिलांसाठी, महिला शिक्षकांकरितासाठी आज इथे मोफत उपलब्ध करून दिलेला आहे. हा एका अर्थाने त्यांचा सत्कार म्हणायला पाहिजे, कारण महिलांनी कसं असावं या हा पिक्चर बघितल्यावर जो आपण बघू शकता की जिजाऊ मातांनी जसं आताच ताईंनी सांगितलं की शिवाजींना घडवलं आणि नंतर संभाजी महाराजांना घडवलं, तर आईच्या रूपामध्ये आपण महिला कुठकुठल्या वेगवेगळ्या रूपांनी एक कार्य करू शकतो आणि राष्ट्रहितात कसं कार्य करू शकतो या आपण पिक्चरमधनं बघू शकताय. मला खूप आनंद होतोय की आज आपण इथे सगळ्यांनी आमचा सुद्धा इथे सत्कार केलेला आहे, म्हणून शिक्षक महासंघाचा मी खूप आभार व्यक्त करते आणि पुन्हा एकदा सगळ्यांना महिला दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
खरं म्हणजे महिला शिक्षिका नी आज छावा चित्रपट बघावा आणि छावा चित्रपट बघून हा आपल्या शाळेमधील विद्यार्थ्यांना दाखवावा की संभाजी राजे यांनी महाराष्ट्राच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी कशा पद्धतीनं हा महाराष्ट्रामध्ये मुघलांना हाकलून लावलं आणि महाराष्ट्राला या सुजलाम सुफलाम करण्यामध्ये कशा पद्धतीने संभाजी राजे यांचा वाटा होता. म्हणून आपल्या संभाजी राजाचा इतिहास हा महाराष्ट्रातील घराघरापर्यंत पोहोचवला पाहिजे. आणि शिक्षक हा समाजातील प्रभावित घटक आहे, समाजाला प्रभावित करणारा घटक आहे. शिक्षकाला जर ही माहिती मिळाली, तशी आमच्या शिक्षकांना ती माहिती आहेच, पण शिक्षकांना जर ती माहिती मिळाली तर शिक्षक या चित्रपटाची माहिती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवेल आणि विद्यार्थी आपल्या आईवडिलांपर्यंत पोहोचवेल, जेणेकरून समाजामध्ये संभाजी राजेचं काय महत्व आहे हे कळेल. हाच उद्देश आज ठेवू आम्ही जनता शिक्षक महासंघाने 150 महिलांना जवळपास हा मूवी दाखवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज 150 महिला आज संगम थिएटरमध्ये छावा मूवी बघत आहे. हाच उद्देश आम्ही आज ठेवलेला आहोत. धन्यवाद. महिलांनी विद्यार्थ्यांना शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी होऊन गेलेल्या इतिहासामध्ये इतिहास तो विद्यार्थ्यांना आणखी सुलभ सोप्या पद्धतीने शिकवावा व शिवाजी महाराजांचे व संभाजी महाराजांचे गुण विद्यार्थ्यांनी अंगीकृत करावे, हा उद्देश ठेवून आपण आज शिक्षकांना जनता शिक्षक महासंघातर्फे चित्रपट दाखवतो आहे. अनिल महादेवराव शिवणकर, जनता शिक्षक महासंघ राज्य कार्यकारिणी सचिव.